जलयुक्त शिवारच्या कामांचा जिल्हाधिकाऱ्यांकडून आढावा. जलयुक्त शिवार ही शासनाची महत्त्वाकांक्षी योजना आहे. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी यांनी सात जून जिल्ह्यातील प्रलंबित कामांचा आढावा घेऊन सूचना दिल्या. वीस कलमी सभागृहात पार पडलेल्या बैठकीला मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक जॉन्सन, उपवन संरक्षक श्वेता बोड्डू, उपविभागीय संबंधित अधिकारी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी गौडा म्हणाले, जलयुक्त शिवारच्या हे ज्या कामांचे कार्यादेश देण्यात आले आहेत अशी प्रलंबित कामे त्वरित पूर्ण करावे. तसेच तांत्रिक व प्रशासकीय मान्यता झाली असल्यास निविदा प्रक्रिया राबवून काम लवकर सुरू होईल याबाबत नियोजन करा. संबंधित अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष साईटवर जाऊन जलयुक्त शिवारच्या कामांची पाहणी करावी. या योजनेचा शासन स्तरावरून नियमित आढावा होत असल्याने जिल्ह्यातील प्रलंबित कामांना गती द्यावी, अशा सूचना जिल्हाधिकारी गौडा यांनी दिल्या. बैठकीला दूरदृश्य प्रणालीद्वारे सर्व उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, तालुका कृषी अधिकारी उपस्थित होते.